शेतकरी बंधूंनो रामराम. हे बघा, आपण या ठिकाणी तीळ पेरत आहोत. हे दोन किलो तीळ आहे. दोन नमुन्याचं आणलेलं आहे आपण. वेस्टर्नचा अकरा आणलेला आहे आणि हे ह्याचं काय नाव आहे इंग्लिशमधले बरोबर? माधुरी. तर हे असे दोन नमुन्याचे आपण दोन किलो बियाणे आणलेले आहेत. आणि हे आपलं या ठिकाणी एक एकर क्षेत्र आहे गांजराचं. हे बघू शकता, याला आपण आता रोटर मारून घेतलेला आहे नेमकंच. आणि हे तुम्ही गाजराचे बघू शकता तुकडे पडलेले हे बघा हे. तर हे आपलं गाजराचं एक एकरचं <clears throat> इथं प्लॉट आहे. आपण याला रोटर मारून घेतलेला आहे. आपल्याच ट्रॅक्टर मारलेला रोटर ह्या. आणि आपण आता आपल्या आधुनिक यंत्रानं या तिळाची पेरणी करत आहोत. तर हे आपलं सहा इंचावरचा जे साव आहे, तर या सावानं आपण हे तीळ पेरणार आहोत. तर यामध्ये आपलं अकरा फणी जे यंत्र आहे त्या यंत्रानं आपण तीळ पेरणार आहोत. हे तुम्ही बघू शकता, हे गिअर आहेत, हे अकरा गिअर आहेत. आणि अकरा गिअर आपण सहा इंचावरचा एक जे आपला साव आहे हे आपल्या यंत्राचा, हे बघू शकता तुम्ही. सहा इंचावर आपण या ठिकाणी एक एकरमध्ये दोन किलो तीळ टाकणार आहोत. हे आपलं आधुनिक यंत्र. कांदा ते कॅरेट घेऊन ये, कॅरेट घेऊन ये. कांदा, तीळ, गहू, शेपू, धना, गाजर, मेथी अशा सर्वच प्रकारचे आपण पिकं, चिया, बाजरी सर्वच पिकं पेरतो. तर हे आपलं आधुनिक यंत्र, याच्यावर आपण हे तुम्हाला मोबाईल नंबर पण याच्यावर आहे, अठ्ठ्याण्णव तेवीस पंच्याऐंशी झिरो सहा सतरा. तर आधुनिक शेती आधुनिक यंत्र या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. जर आपल्याला आता तीळ पेरायचा असेल तर ह्या नंबरला कॉन्टॅक्ट करा. एका एकरमध्ये आपण दोन किलो टाकणार आहोत. तर <clears throat> थोडं आपल्या <clears throat> घरचं पण आहे आपल्याकडं, त्यामध्ये आपण अर्धा किलो मिसळणार आहोत. तर एकरी दोन ते अडीच किलो बियाणं आपल्या यंत्रणा पडतो सहा इंचावर. जर बारा इंचावर म्हणलं तर मग कमी पडतो, अठरा इंचावर म्हटलं आणखी कमी पडतो. पण अठरा इंच आणि बारा इंचावरचं पेर ही काही आपल्या इकडच्या जमिनीला परभणीकडच्या योग्य नसल्यामुळं आपण ते अंतर जास्त करणं योग्य नाही. तर आपल्या इकडच्या जमिनीला जेवढं अंतर कमी राहील, सहा इंचावरचं, चार इंचावरचं, आठ इंचावरचं, नऊ इंचावरचं, अशाला आपला उत्पन्न चांगलं येते. कारण आपली जमीन जास्त अंतर केल्याच्यानंतर उत्पन्न देणारी नाही. त्यामुळं त्याच्याकडे काही लक्ष देऊ नका आणि त्या काही फंद्यात पडू नका.
त्यामुळं आपण आपल्या इकडल्या जमिनीच्या हिशोबानं उत्पन्न वाढण्याच्या लेवलचा विचार करून हे यंत्र, आधुनिक यंत्र आणलेलं आहे. तर याकरता आपलं आधुनिक यंत्र, आधुनिक शेती आधुनिक यंत्र या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि शेअर पण करा. तर मी लगेच तुम्हाला आता या ठिकाणी बी टाकायला सुरुवात करतो आणि थोडं दाखवतो.